अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, दत्तगुरू म्हणजे त्रिकाळज्ञ. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे त्रैविद्य एकाच रूपात साकारलेले. आज आपण जाणून घेणार आहोत गुरु दत्तात्रेय आणि कलियुग यांचा गूढ आध्यात्मिक आणि अद्भुत संबंध आणि त्याबरोबरच एका भाविकाची खरी खुरी गोष्ट. गुरुदेव दत्तात्रय हे त्रिमूर्तीचे संपूर्ण अवतार मानले जातात. त्यांचा जन्म अनुसुया मातेच्या पवित्र उदरातून झाला. ते एकाच वेळी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे गुण अंगी बाळगणारे होते. त्यांनी धर्मज्ञान, तपस्या आणि सेवा या मार्गाने लोकांना सदाचार शिकवला. दत्तगुरूंचा खरा धर्म म्हणजे गुरुतत्व, म्हणजेच ज्ञानाचा प्रकाश. कलियुग म्हणजे अज्ञान, अधर्म, लोभ, मोह आणि अहंकाराने भरलेले युग. या युगात धर्म क्षीण होतो, साधना दुर्बळ होते आणि मानव मूल्यापासून दूर जातो. ही अशी वेळ असते की जिथे लोकांना खरे ज्ञान, दिशा आणि सद्गुरूंचे मार्गदर्शन अत्यंत आवश्यक असते. दत्तगुरूंनी स्वतः सांगितले आहे की कलियुगात मी गुरु या रूपाने प्रकट राहील. कलियुगात दत्तात्रेय हे सर्व संतांचे, गुरूंचे आणि सिद्ध महात्म्याचे आध्यात्मिक मूळ आहेत. जेव्हा मानवतेवर संकट येते तेव्हा दत्तगुरूंचे अवतार उपगुरू किंवा सिद्ध पुरुष मार्गदर्शन करतात. ते विविध स्वरूपात अवतरतात, जसे की श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती, स्वामी समर्थ आणि अजूनही कितीतरी गुप्त स्वरूपात आजही कार्यरत आहेत. कलियुगातील मनुष्याला सतत मानसिक अशांतता, अडचणी, व्यसने आणि धर्मापासून दूर जाण्याचा धोका असतो. अशावेळी दत्तगुरूंच्या उपासनेने त्यांना मानसिक शांती, मार्गदर्शन आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाच्या पारायणाने कलियुगातील पापांचा नाश होतो आणि दत्तगुरूंचे कृपाछत्र मिळते. कलियुगात हजारो भक्तांनी अनुभवलेले दत्तगुरूंचे चमत्कार आजही हजारो लोकांना प्रेरणा देतात. कुणाला जीवघेण्या आजारातून मुक्ती, तर कुणाला जीवनात मार्गदर्शन, कुणाला कुठल्याही अडथळ्यातून बाहेर काढणं, हे सर्व गुरुकृपामुळे शक्य होतं. कलियुगात कोणत्याही साधनेचा खरा आधार म्हणजे गुरुची उपासना. गुरुदेव दत्तात्रय हे गुरूंचे अंतिम आणि ब्रह्मास्वरूप प्रतीक आहेत. त्यांची कृपा, त्यांचे नामस्मरण आणि श्री गुरुचरित्र यांचा अभ्यास हीच कलियुगात खरी साधना आहे.
दत्तगुरूच्या मार्गाने चालल्यास माणूस कलियुगातील सर्व संकटावर मात करू शकतो. तर भाविक भक्तांनो, आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहे जी आजपर्यंत फारच थोड्या लोकांना माहीत आहे. ही गोष्ट आहे कलियुगात प्रत्यक्ष प्रकट होऊन एका साध्या पण श्रद्धावान भक्ताचा उद्धार करणाऱ्या दत्तगुरूंच्या अदृश्य रूपाची. ही कथा आहे विश्वास, संकट आणि गुरुकृपेची. महाराष्ट्रातील एका गावात एक मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंब राहत होतं. बापू, त्याची पत्नी आणि त्यांचा एकुलता एक मुलगा छोटू. बापू अत्यंत धार्मिक होते, पण त्यांच्या घरावर दुर्दैवाचं सावट होतं. एक दिवस बापूने ठरवले, आता जगायचं नसेल तर निदान दत्तगुरूंचं नाव घेऊन मरूया. तो पायात चप्पल नसताना जंगलात गेला आणि तिथे काहीतरी विलक्षण घडलं. तेव्हा रात्रीचे दोन वाजले होते, अंधार होता, पावसाची सर सुरू होती आणि बापू एका झाडाखाली बसून रडत होता. आणि तिथेच त्याला एक तेजस्वी वृद्ध पुरुष दिसले. डोक्यावर जटा, हातात कमंडलू आणि चेहऱ्यावर मात्र प्रचंड तेज. बापूने विचारलं, बाबा तुम्ही कोण? त्या वृद्धाने उत्तर दिलं, मी आहे तुझाच गुरु, पण तुला अजून ओळख नाही, मी तो आहे. बापू म्हणाला, तो कोण? तेव्हा त्या वृद्धाने केवळ ओम श्री गुरुदेव दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमहा हा मंत्र म्हटला आणि त्यांचे शरीर प्रकाशात विलीन झालं. बापू बेशुद्ध पडला. दिवस उजाडतो आणि सकाळी गावकरी त्याला बेशुद्ध अवस्थेत बघतात. थोड्या वेळानंतर बापूने डोळे उघडले आणि त्याच्या तोंडातून पहिलं वाक्य आलं, दत्तगुरू इथेच आहेत. त्या दिवसापासून बापूचं आयुष्य पूर्णपणे बदललं. घरचं कर्ज मिटलं, त्याच्या मुलाला अशक्य असलेल्या आजारातून बरे वाटू लागलं आणि गावात बापूचं भविष्य ऐकण्यास लोक यायला लागले. बापू म्हणत, हे माझं काही नाही, सगळं दत्तगुरूचं आहे. ते अजून इथेच आहेत, फक्त आपण पाहू शकत नाही. बापूने शेवटच्या काळात एका मोजक्या माणसाला सांगितले की कलियुगात दत्तगुरू एकाच ठिकाणी नाही, तर त्यांचं अस्तित्व हे अनेक रूपात कार्य करत आहेत. फक्त श्रद्धा आणि त्यांना त्या त्या रूपात ओळखणं हे आपल्याला आलं पाहिजे. त्यांचं शेवटचं वाक्य होतं, मी दत्तगुरूंचं दर्शन घेतलं नाही, मात्र मी त्यांच्या कृपेने सावरू शकलो. भाविक भक्तांनो, ही गोष्ट खरी आहे. तुम्हाला अजून कुठे लिहिलेली मिळणार नाही, कारण गुरु स्वतः अनुभव देतात, गोष्ट सांगत नसतात. तुमचं जीवन अडचणीत असेल तर फक्त एकच करा आणि ते म्हणजे गुरुदत्तांचा मंत्रजप पूजा.
श्रद्धा ठेवा, दत्तगुरू कुठल्या तरी रूपात तुमच्याही आयुष्यात येणारच. तुम्हाला ही अनोळखी गोष्ट आवडली असेल तर कमेंट्स करा जय गुरुदेव दत्त आणि शेअर करा ज्यांना दत्तगुरूच्या कृपेची खरी गरज आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.